हाय फ्रेंड्स, मी Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण एक आनंदाची बातमी पाहणार आहोत आणि ती अशी आहे की नागपूरमध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये गट डच्या सहाशे ऐंशी जागांसाठी एक नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि तिची पात्रता फक्त दहावी आहे, बाकी काही पाहिजे नाही. दहावी बेसवर ह्या गट डच्या सहाशे ऐंशी जागा आहेत आणि त्याची एक नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर ती सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. जर तुम्हाला गट डसाठी टेस्ट सिरीज लावायची असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि गट ड टेस्ट सिरीज विकत घ्या. नवीन सिलेबसनुसार ही टेस्ट सिरीज आहे. तर या ठिकाणी पहा, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर सव्वीस बारा दोन हजार तेवीसला हे जाहिरात आलेली आहे. तर जाहिरातीमध्ये काय म्हटलेलं आहे, वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग मंत्रालय यांच्या अधीनस्थ, म्हणजे हे कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत येतं, तर वैद्यकीय शिक्षण व औषधी विभाग मंत्रालय, म्हणजे आपण डी एम ई आर म्हटलं की नाही, ती यांच्या अन अधीनस्थ असलेल्या नागपूर जिल्ह्यातील शासकीय वैद्यकीय दंत आयुर्वेद महाविद्यालय व संलग्नित रुग्णालयातील गट ड वर्ग चार संवर्गातील समकक्ष रिक्त पदे भरण्याकरिता ऑनलाईन स्पर्धा परीक्षेसाठी अर्हताप्राप्त उमेदवारांकडून विविध नमुन्यात अर्ज मागवण्यात येत आहेत. उमेदवार उमेदवाराची शैक्षणिक अर्हता, पदांचा तपशील, शासनाच्या नियमानुसार संवैधानिक आरक्षण व समांतर आरक्षण, स्पर्धा परीक्षेचा अभ्यासक्रम आणि अर्ज करण्यासाठी मार्गदर्शक सूचना इत्यादींची सविस्तर माहिती खालीलप्रमाणे आहे. आता त्याच्यात काय म्हणले त्यांनी, तर गट ड विभाग आहे नागपूर जिल्ह्यातील शासकीय वैद्यकीय दंत आयुर्वेद महाविद्यालय व संलग्नित रुग्णालय, म्हणजे हे फक्त नागपूर जिल्ह्यापुरतंच आहे बरं का, इतर जिल्ह्यामध्ये नाही. त्याच्यानंतर वेतन श्रेणी एस, म्हणजे ही जाहिरात तरी फक्त नागपूर जिल्ह्यापुरतीच आहे, पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे, पण पहिलं वेतन साधारणपणे तीस एक हजारापर्यंत जाय जाईल असा माझा अंदाज आहे, पंचवीस ते तीस हजार. त्याच्या पुढे पहा, एकूण पदं किती आहेत, सहाशे ऐंशी. एकूण पदं किती आहेत, सहाशे ऐंशी अशी एकूण पदं आहेत. आता पुढे पहा, प्रस्तुत परीक्षेमधून भरावायच्या गट ड वर्ग चार संवर्गातील सर्व पदांचा सविस्तर तपशील इथं वेबसाईट दिलेली आहे पहा, G M C Nagpur dot O R G संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आता परीक्षेचा दिनांक त्या संकेतस्थळावर येईल. त्याच्यानंतर पात्रता काय ती आपण पाहूयात. पात्रता महत्त्वाची आहे आपल्यासाठी. तर या ठिकाणी पहा, शैक्षणिक अर्हता, जाहिरातीमध्ये नमूद पदांसाठी अर्ज करणे कमीत कमी जाहिरात प्रसिद्ध तीस बारा दोन हजार तेवीस रोजी उमेदवाराने पुढीलप्रमाणे शैक्षणिक अर्हता पूर्णतः धारण करणे आवश्यक राहील. म्हणजे कोणत्या तारखेची पात्रता पाहिजे? तर तीस बारा दोन हजार तेवीसची पात्रता पाहिजे. काय पात्रता आहे ते पहा. तर महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग यांच्याकडील सहा जून दोन हजार सतराच्या अधिसूचनेनुसार उमेदवार कोणत्याही शासन मान्यताप्राप्त माध्यमिक शालांत परीक्षा दहावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे आणि मराठी भाषेचं ज्ञान असावं. बस एवढीच पात्रता आहे की उमेदवार हा दहावी उत्तीर्ण असावा आणि मराठी भाषेचं ज्ञान असावं. मग M S C I T वगैरे कशाचा यांनी उल्लेख केलेला नाही. उल्लेख असेल तर इथे दिलेला असतो. त्याच्यानंतर तो भारतीय नागरिक असावा, ते तर आपण आहोतच. वयोमर्यादा पहा. वयोमर्यादासुद्धा तीस बारा दोन हजार तेवीसला मोजली जाणार आहे. ओपनसाठी कमीत कमी अठरा, जास्तीत जास्त अडतीस. त्याच्यानंतर जे मागासवर्गीय आहेत त्यांना अठरा ते त्रेचाळीस आणि जे पदवीधर अंशकालीन आहेत त्यांना पंचावन्न वर्षापर्यंत भरता येईल. त्याच्यानंतर स्वातंत्र्य सैनिक जे आहे त्यांना पंचेचाळीस वर्षे आहे. खेळाडू उमेदवार यांना त्रेचाळीस वर्षे आहे. त्याच्यानंतर दिव्यांग उमेदवारांसाठी दिव्यांग उमे उमेदवारांसाठी पंचेचाळीस वर्षे या ठिकाणी दिलेलं आहे. प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त यांच्यासाठी पंचेचाळीस वर्षे दिलेलं आहे. माजी सैनिक चे ते नियम जे असतात त्यांचे नेहमीचे तेच नियम आहेत. त्याच्यानंतर परीक्षेचं स्वरूप वगैरे ते मी वेगळा व्हिडिओ बनवतो त्याचा. परीक्षा फी पहा. परीक्षा फी आहे, जे सर्वसाधारण उमेदवार आहेत त्या सर्वसाधारण उमेदवारांसाठी एक हजार आणि जे राखीव प्रवर्ग येतात, मागास प्रवर्ग आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, त्यांना नऊशे रुपये फी आहे. म्हणजे आपली जी नेहमीची फी आहे T C S I B P एसची तीच. अर्ज कधी करायचा आहे? तर अर्ज सादर करायचा कालावधी आहे तीस बारा दोन हजार तेवीस ते वीस एक दोन हजार चोवीस. ऑनलाईन पद्धतीने विविध परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक वीस एक दोन हजार चोवीस. त्याच्यानंतर परीक्षेचा दिनांक हा नंतर सांगितला जाईल असं त्यांनी स्पष्टपणे दिलेलं आहे. स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड यांनी लेटेस्ट टी सी एस एक्कावन्न प्रश्नपत्रिका संच हे पुस्तक प्रसिद्ध केलेले आहे. याच्यामध्ये नगर रचना शिपाई, नगर परिषद तलाठी या तीन विभागाच्या ज्या परीक्षा टी सी एसनं घेतल्या त्यांचे पेपर दिलेत. तसंच त्यांनी लेटेस्ट टी सी एस एकोणऐंशी प्रश्नपत्रिका संचसुद्धा प्रसिद्ध केलेला आहे. याच्यामध्ये वनरक्षक, लेखापाल, सहकार विभाग, D M E R, T P A, P C M सीचे पेपर दिलेले आहेत आणि दोन्ही पुस्तकं सर्व पुस्तकांच्या दुकानावर तसंच ॲमेझॉन आणि फ्लिपकार्टवर उपलब्ध आहेत. तर स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड यांनी ही पुस्तकं प्रसिद्ध केलेली आहेत. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. Thank you very much.